News forward.
आणि मुंबईतून प्रशांत रेड्डी सर तुमच्यासाठी भरपूर लढायचे, माझे मित्र होते, कोरोनामध्ये वारले, पण त्यांनी ही लढाई खूप जोरदारपणे लढली होती. आम्ही कधी कधी याच्यामध्ये भाग घेतला, मी खूप खरं बोलतो, असं खरं एवढं बोलायचं नाही. मी नेहमी भाग घेतला नाही, कधी कधी भाग घेतला. आणि ज्या दिवशी तुम्हाला 20% अनुदान मिळणार होतं ना, त्या दिवशी हे सर यांना माहिती आहे सगळं, त्या दिवशी मंत्रालयाच्या विधिमंडळ वार्ताहर कक्षामध्ये जिथून तुम्हाला अनुदान मिळायला सुरुवात झाली ना, त्या दिवशी मी अनुदान घोषित करताना तिथे हजर आहे. विशेषतः मला बोलवलंही होतं विनोद तावडे सरांनी. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आदरणीय रामनाथ मोटे सर होते, गाणार सर होते, भगवानराव साळुंके होते आणि अजून एक शिक्षक आमदार होते. एवढ्या सगळ्यांना तावडे साहेबांनी निरोप पाठवला होता. तिथे मलाही बोलवलं होतं, आमच्याबरोबर एक बोलणारे सर आमचे तेही होते. आणि त्या दिवशी तुम्हाला एक 10-12 वर्षानंतर थोडा 20%चा प्रकाश दिसला. तो पुष्कळ नाहीये, तो अपुरा आहे, पण त्याचा मी साक्षीदार आहे त्या दिवशी. आणि तो फोटो आता मला एक छापायचं होतं माझं कॅलेंडर, तेव्हा मी माझ्या गुगल ड्राईव्हवर माझे सगळे फोटो पाहत होतो आणि तो फोटो मला आता 5-6 दिवसात म्हणजे 8-10 दिवसापूर्वी दिसला की विधिमंडळ वार्ताहर कक्षामध्ये तुमचं 20% अनुदान घोषित झालं मंत्रालयाच्या तळमजल्याला. त्याच्यानंतर मित्रांनो, माझे अतिशय जवळचे संबंध आहे, पण पहिली एक गोष्ट क्लिअर करून घेतो, मग त्याच्यावर येतो. सर जे म्हणाले ना भाजप प्रणित, ते सगळ्या महाराष्ट्रामध्ये तसा निरोप जातो की भाजप प्रणित शिक्षक परिषद, असा विषय नका करू, कारण शिक्षक परिषद आणि भाजप यांची विचारधारा एक आहे, पण शिक्षक परिषद ही संघटना आहे. 1969 साली महाराष्ट्रामध्ये जेव्हा शिक्षक परिषदेची स्थापना झाली तेव्हा भाजपची स्थापना झालेली नव्हती. आणि या महाराष्ट्रामध्ये पहिला वेतन आयोग जेव्हा शिक्षकांना लागला ना, तेव्हा चळवळ करणारे, मुवमेंट करणाऱ्या दोनच महाराष्ट्रातल्या संघटना होत्या, एक TDF teachers democratic front आणि शिक्षक परिषद. आणि त्याच्याही थोडं मागे गेलं तर शिक्षक परिषद आणि TDFचे मुंबई, महाराष्ट्र, ठाणे या विभागामध्ये कार्यकर्ते एकच होते. नंतर शिक्षक परिषदेच्या माध्यमातून 69 पासून वेगळं काम करायला लागले. आणि तुमच्या विदर्भातले लोक असतील तर विदर्भामधून शिक्षक परिषदेची सुरुवात झाली आहे, मुंबईमध्ये नंतर आलेली आहे. हा विधिमंडळामध्ये नेहमी शिक्षक परिषदेच्या आमदारांनी भाजपाच्या बाजूने वोटिंग केलं हे बरोबर आहे, कारण भाजपाने पण त्याची परतफेड केली आहे की निवडणुकीमध्ये शिक्षक परिषदेच्या आमदारांना मदत केली आहे. इथपर्यंत ठीक आहे, पण त्यांचं काम वेगळं आहे, शिक्षक परिषदेचं काम वेगळं आहे. भाजपची राजकीय आघाडी वेगळी आहे, शिक्षक सेल, भाजपा शिक्षक सेल किंवा भाजपा शिक्षक आघाडी ही अधिकृत आघाडी आहे.
शिक्षक परिषदेच्या बाबतीत अजून एक दोन वाक्य सांगतो, मी जास्त सांगत नाही. कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही रिजन मधला कोणताही शिक्षक शिक्षक परिषदेचा सदस्य होतो आणि शिक्षक म्हणून काम करतो. याचा अर्थ असा नाही की भाजपचे शिक्षक किंवा भाजपचे कार्यकर्ते शिक्षक परिषदेचे सभासद होतात, असं नाहीये, असं नाहीये. कोणत्याही पक्षाचे शिक्षक, कोणत्याही विचारधारेचे शिक्षक हे शिक्षक परिषदेचे पदाधिकारी असू शकतात आणि आहे. एवढं मला थोडंसं राईट करायचं होतं, कारण महाराष्ट्रभरात मी इथे असताना वेगळा काही मेसेज जाऊ नये. RSSच्या परिवारातील शिक्षक परिषद आहे हे 100% सत्य आहे, त्याच्यात काय मी नाकारत नाही. मित्रांनो, दुसऱ्या अनुदानाचा जेव्हा टप्पा आला तेव्हा नामदार आशिष शेलार साहेब या ठिकाणी शिक्षण मंत्री होते आणि ज्या दिवशी तुम्हाला अनुदान घोषित होणार होतं त्या दिवशी आदल्या संध्याकाळी आमच्या दोघांची चर्चा झाली होती आणि मला सांगितलं होतं, ऍक्च्युली मंत्र्यांना म्हणताना गोपनीयतेची शपथ घेतलेली असते, पण थोडेसे माझे लगाव असल्यामुळे आम्हाला आदल्या दिवशी सांगितलं होतं उद्या आम्ही असं असं करतोय. आणि विशेष सांगायला काही हरकत नाही, ती प्रेस नोटही मीच बनवली होती. जी प्रेस नोट आली होती अनुदान घोषित करताना 11 वाजता, जेव्हा त्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला परत 20% आणि मागच्यांना 40% घोषित झालं, आशिष शेलार साहेबांनी केलं, ती जी प्रेस नोट बाहेर गेली ती मी करेक्ट केली होती आणि 11 वाजताच त्या दिवशी मंत्रिमंडळ बैठक बरोबर सुरुवात झाली होती. त्यानंतर केसरकरांनी जो तुम्हाला पुढचा टप्पा घोषित केला त्याच्यामध्ये माझा काही फारसा सहभाग नव्हता, माझं काही योगदान नव्हतं, पण गाणार सरांनी याच्यामध्ये सतत भाग घेतलाय, भगवानराव साळुंके सरांनी तर प्रचंड याच्यामध्ये भाग घेतलाय आणि मोते सरांनी पण त्यांच्या काळामध्ये प्रचंड भाग घेतलाय. अनुदानितच्या लढ्यामध्ये आम्ही सतत सोबत आहोत आणि सोबत राहू. आताही तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर पुन्हा मी आता गाणार सरांशी बोलणारच आहे की गाणार सर, मी आझाद मैदानामध्ये गेलो होतो, आपल्याला या विषयामध्ये परत आज एक पत्र लिहायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या स्तरावर वरती बोला आणि एक भेट तरी किमान शिक्षकांशी घेतली पाहिजे. मला माहिती आहे मी काही वेगळा नाही आहे, मी जरी मुंबईत राहत असलो तरी मी नाशकामधूनच आलोय 6 जून 1997ला तुमच्यासारखा शिक्षक होण्यासाठी. परमेश्वराने मला लगेच फळ दिलं, तुम्हाला उशिरा दिलं असेल पण फळ मिळेल अशी अपेक्षा आहे. मुंबईमध्ये एक दिवस राहणं किती मुश्किल असतं. तुमच्या गावातून किती वेळा सहली येतात, मला सांगता सर राहायची व्यवस्था करा, म्हटलं सगळं करेल, जेवण देईन तुम्हाला, जेवायला पण घालेल, पण राहण्याची व्यवस्था करता येत नाहीये. हे मोकळं महानगर उपनगर आहे. तुम्ही या ठिकाणी ज्या अवस्थेमध्ये, ज्या अडचणीमध्ये राहतायत याच्यामधून मी गेलोय, याच्यामध्येच मी राहिलेलो आहे काही दिवस, त्यामुळे तुमच्या हिमतीची दाद देतो आणि तुम्ही खूप त्रास सहन करून इथे राहता याची मला कल्पना आहे. एक दोन वेळा मोठं आंदोलन करा, मधून मधून थोडा स्टॉप घ्या असं मला वाटतं, म्हणजे तुम्ही असंच करावं असं नाही. आणि बजेट सेशनच्या अगोदर आपण सगळे मिळून, शिक्षक परिषदही त्याच्यामध्ये असेल, बजेट सेशन पर्यंत प्रश्न सुटला तर विषयच येत नाही आणि सुटावा हीच आपली अपेक्षाच आहे, त्याच्यासाठीच आपण काम करू. पण दुर्दैवाने जर यश नाही आलं तर बजेटच्या अगोदर आपण मोठा धक्का देऊ. बजेट म्हणजे त्यावेळेस मोठी गोष्ट असते आणि मोठी संधी असते पैसे मिळवण्याची आपल्या शिक्षकांसाठी. मी तर शासनाने जर मला कधी चर्चेला बोलवलं असतं तर मी हेही त्यांना सुचवलं असतं की जर तुम्हाला खूप भार पडतोय, खूप याच्यावर भार पडतोय असं तुम्ही म्हणताय, तर दिवसागणिक एडेड शाळेतले शिक्षक, अनुदानित शाळेतले शिक्षक दरवर्षी कमी होत आहेत, दरवर्षी. तर त्या जागा तुम्ही इकडे सुद्धा फिरवू शकला असता. याच्यामधल्या अनुदानावर असलेल्या लोकांना सिनियरिटी प्रमाणे काही शाळांना ठराविक टप्प्याने सुद्धा तुम्ही फुल 100% ग्रँटवर दिले असते. तिकडे बंद झालेली पदं, बंद पडलेल्या तुकड्या, बंद सरप्लस झालेले शिक्षक, गेलेल्या पोस्ट, आतापर्यंत 10-12 हजार पोस्ट लॅप्स झाल्या असतील 100% अनुदानावरच्या शिक्षकांच्या अनुदानित शाळेत. तर त्याच्यातही तडजोड करून आपल्याला काही शिक्षकांना कधीच घेता आलं असतं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यातून आपल्या या टप्पा अनुदानावरच्या शिक्षकांना तो निधी इकडे वळवून कधीच अनुदानावर आणता.